मराठी शहर आपली बातमी सुरगाणा खळबळजनक मुख्याध्यापकाचा मद्यपान करून अपरात्री महिला अधीक्षकाला कॉल करून अश्लील वर्तन ग्रामस्थांसह महिलेने गाठले प्रकल्प कार्यालय आंबूपाड्याच्या आश्रमशाळेतील प्रकार तात्काळ कार्यवाही करा अन्यथा सुरगाणा तालुक्यातील अंबूपाडा आश्रमशाळा येथे गेल्या अनेक दिवसापासून मुख्याध्यापक माणिक बच्चव हे शाळेवर बेशिस्त वागणूक करत आहेत शाळेची अवस्था एकदम खालावली असून विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे रात्रीच्या वेळी मद्यपान करून मुलींच्या वस्तिगृहामध्ये मुलींना त्रास देणे अथवा रोजंदारी महिलांशी बेशिस्त वागणूक मुख्याध्यापक करत आहे एका रोजंदारी महिला अधीक्षकाला रात्री दारू पिऊन भ्रमणध्वनीद्वारे अश्लील बोलणे नको त्या मागण्या करणे असे प्रकार करत असल्याचा धक्कादायक आरोप संबंधित महिलेने केला याबाबत मुख्याध्यापकाला वेळोवेळी सांगून देखील कोणीच दखल घेत नाही म्हणून विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी या तक्रारी पालकांपासून पर्यंत पोहोचवल्या त्या अनुषंगाने पालकांनी शाळेवर जाऊन चौकशी केली मात्र त्यांना दाब मिळाली नाही सर्व प्रकाराची प्रकल्प अधिकाऱ्यांना अनेकदा तक्रार करून दखल घेतली जात नाही हे आदिवासी आश्रमशाळा बेडसे येथील आदिवासी विद्यार्थ्यांचे दुर्दैव रोजंदारी महिला कर्मचाऱ्यांनी व ग्रामस्थांनी कडवड प्रकल्प गाठून या बेशिस्त अश्लील वर्तन करणाऱ्या व आदिवासी समाजाची लाज करणाऱ्या महिलांची हेडसाण करणाऱ्या मुख्याध्यापकाविरुद्ध तक्रार करून त्याची चौकशी महिला पथकाकडून करण्यात यावी तात्काळ सक्तीच्या रजेवर किंवा त्याची बदली करण्यात यावी असे निवेदन दिले या गंभीर प्रकाराची वेळेत चौकशी झाली नाही तर आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना दिला या गंभीर प्रकाराबाबत कळवण प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश काय कारवाई करतात पाणी महत्त्वाचे ठरणार आहे विश्वनाथ भोये मी रोजंदारीची श्री अध्यक्षिका तालुका सुरगाणा आंबूपाडा बेडशे या शाळेवर मला नेमण्यात आलेले आहे आणि त्या शाळेवर गेले मी दोन तीन महिन्यापासून काम करते तिथल्या मुख्याध्यापकांनी मला काही गोष्टीविषयी विरोध करून आणि मला असलेच शब्द वापरले आहेत आणि मानसिक त्रास दिलेला आहे रात्री अपरात्री मला त्यांनी कॉल केलेला आहेत कॉलचाही पुरावा आहे माझ्याकडं आणि रात्री मद्यपान करून मला बोलवायचा प्रयत्न केला विनाकारण बोलण्याचा प्रयत्न केला पोरींशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि काही गोष्टींवरनं मला त्यांनी मानसिक त्रास दिला आहे आणि जातीवाचक शब्द पण बोलले आहे असलीच शब्दांनी माझा अपमान केला आहे प्रकारे मी त्या त्या शाळेवरनं निघून आलेले आहे आणि इथं शाळा इथं ऑफिसचा मी लेखीपत्र दिलेलं आहे गेल्या सहा दिवसापासून त्या लेखीपत्राचा मला कोणत्याही प्रकारे योग्य तो पुरावा दिलेला नाही आहे आणि मी शाळा सोडून आलेली आहे जोपर्यंत मला ऑफिसवरनं काही गोष्टीचा पुरावा भेटत नाही तोपर्यंत मी त्या शाळेवर हजर होणार नाही मी संजय सितारामकडे माझे बेळसेगाव आहे मी ग्रामस्थ आहे शासकीय आश्रमशा अंबोपाडा बेळचे येथे ते रोजंदारीच्या जे शिक्षिका आहेत किंवा रोजंदारीचे जे स्वभागी आहेत त्याच्या त्यांच्यावरती मुख्याध्यापक बच्चाव सर हे नेहमी रोजंदारी असल्यामुळे दबावाखाली वागवतात त्यांच्यावरती दबाव टाकतात त्यांना धमक्या देतात आज आमच्या आम्ही प्रकल्प कळवण येथे खूप वेळा तक्रार केली पण कोणीही ऐकून घेतली नाही आज आम्ही पुराव्या निश्चित अर्ज दिलेला आहे जर दोन दिवसामध्ये त्या मुख्याध्यापकाला त्या शाळेवरतून काढलं नाही ते याचे परिणाम वाईट होतील अशी आम्ही इथं